नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा अर्ज भरण्यासंदर्भात शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यासोबत या योजनेसंदर्भात एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी सुद्धा आलेली आहे. आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्याचं महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं आहे. आता जी आधीची पीकविमा योजना होती आणि आता सध्या जी पीकविमा योजना आहे या दोन्ही योजनांमध्ये थोडासा बदल सरकारने केलेला आहे. तर या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत, या योजनेमध्ये कशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि तसेच या योजनेचा अर्ज भरताना आपल्याला अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे याच्या संबंधीची ही माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामासाठी अर्ज करण्याचे आवाहन शेतकऱ्यांकडून अर्ज मागवलेले आहेत. आता यामध्ये आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि एक मोठी बातमी दिलेली आहे. आता ही जी योजना आहे ही योजना सध्याच्या काळात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणून लागू झालेली आहे. आता या योजनेत आपल्याला कमी प्रीमियममध्ये मोठं संरक्षण मिळणार आहे. आता हे संरक्षण कशा बाबतीत मिळेल तर पाऊस, गारपीट, दुष्काळ, रोगराई किंवा कसलाही धोका उत्पन्न झाला, आता या संदर्भात आपल्याला चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण विमा संरक्षण लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून नक्कीच भेटेल. आता यावेळी शासनाने निवडलेली विमा कंपनीसुद्धा वेगळी आहे. जर तुम्हाला या योजनेचा अर्ज भरायचा असेल तर तुम्ही ही गोष्ट या ठिकाणी नमूद करा की मागची जी विमा कंपनी होती आणि आताची जी विमा कंपनी आहे या दोन्ही विमा कंपन्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे नवीन विमा कंपनीची निवड यावेळेस शासनाने केलेली आहे. त्याच्यामुळे जर थोडक्यात म्हणायचं झालं तर ही संधी एकदाच मिळते आणि जर ती चुकली तर नुकसान भरपाईसुद्धा चुकते. त्याच्यामुळे तुम्हाला जर नुकसान भरपाई हवी असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ हा घेतलाच पाहिजे. त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला या योजनेसंबंधी संपूर्ण माहिती मिळेल. आता या योजनेचं जे नाव आहे ते आहे सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीस व रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस. आता महाराष्ट्र शासनाने P M F Y B सुधारित स्वरूपात लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. P M F Y B म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. आता या योजनेला एक सुधारित स्वरूप देऊन ही नवीन योजना लागू करण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. आता ही योजना खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस या एका वर्षाकरिता राहणार आहे. आता ही जी योजना आहे ही योजना उत्पादनावर आधारित आहे, त्यासोबत विमा क्षेत्र घटक म्हणजे एरिया अप्रोच पद्धतीने राबवली जाणार आहे. आता त्याच्यानंतर या योजनेसंदर्भातला अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजे विमा भरपाईचे मूल्यांकन गाव, तालुका, जिल्हा स्तरावर उत्पादन सरासरीच्या आधारावर होईल. ही गोष्ट लाभार्थी शेतकऱ्यांनी लक्षात घेण्यासारखी आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ए I C या कंपनीची निवड विमा कंपनी म्हणून या योजनेसाठी करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी निर्धारित वेळेत अर्ज करून पीक विमा मिळवणं फार महत्त्वाचं आहे. आता ही झाली या योजनेसंदर्भात अतिशय थोडक्यात माहिती. आता या योजनेची आपण वैशिष्ट्ये जाणून घेऊ की या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. आता ही योजना फक्त अधिसूचित पिकांसाठी व अधिसूचित क्षेत्रातच लागू आहे. म्हणजे सरकारने जे अधिसूचित पिकं सांगितलेले आहेत, म्हणजे सरकारने जे पिकं या योजनेसाठी दिलेले आहेत त्या पिकांसाठीच आणि अधिसूचित क्षेत्रातच लागू आहे. जे क्षेत्र दिलेले आहेत त्या क्षेत्रांमध्येच ही योजना लागू होणार आहे. त्यासोबत कर्जदार म्हणजे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे शेतीवर आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी योजना ऐच्छिक आहे. आता भाडेपट्ट्यावर शेती करणारे शेतकरी सहभागी होऊ शकतात. आता जे शेतकरी भाडेपट्टीवर शेती करतात तर तेच शेतकरी सुद्धा या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात, परंतु या योजनेचा फॉर्म भरताना नोंदणीकृत भाडेकरार अपलोड करणं बंधनकारक आहे. या योजनेमध्ये मृत शेतकऱ्याच्या नावाने किंवा अवैध अर्ज रद्द केले जातील ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि त्यासोबत अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲग्रीस्टॅक फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याजवळ ॲग्रीस्टॅक फार्मर I D म्हणजेच शेतकरी क्रमांक ओळख क्रमांक असणं बंधनकारक आहे. जर तुमच्याजवळ हा नंबर नसेल तर तुम्हाला मात्र या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंदणी अनिवार्य आहे. जी पिकं तुम्ही घेणार आहात त्यांची नोंदणी करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. योजना ऐंशी पॉईंट एकशे दहा कप व कॅप मॉडेलनुसार दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राबवली जाणार आहे. आता त्यानंतरचा जो आपला महत्त्वाचा पॉईंट आहे चर्चेचा तो आहे जोखमीच्या बाबी. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या काळात जर कोणतीही नैसर्गिक आपत्ती म्हणजे पाऊस, गारपीट, वादळ, दुष्काळ हे जर आलं आणि पीक उत्पादनावर कीड, रोगराई, हवामान बदल यामुळे जर नुकसान झालं तर हंगामाच्या शेवटी सरकार पीक उत्पादन तपासते. आणि पीक उत्पादन कशा पद्धतीने तपासले जाते तर पीक कापणी प्रयोग किंवा तांत्रिक अहवालाच्या आधारे पीक उत्पादन तपासले जाते आणि त्याच्या आधारावर विमा कंपन्यांकडनं संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाते. आता जर उत्पादन निश्चित केलेला उंबरठा म्हणजे थ्रेशोल्ड उत्पादनापेक्षा कमी निघालं तर त्या महसूल मंडळातील सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. आता उदाहरण जर द्यायचं झालं तर तालुक्यातील कपाशीचे सरासरी उत्पादन जर दहा क्विंटल प्रति हेक्टरी असेल पण तुमच्याकडे फक्त सहा क्विंटल उत्पादन झाले तर सरकार त्या फरकावर नुकसान भरपाई देते. आता त्यानंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे या योजनेमध्ये समाविष्ट पिके. आता या ठिकाणी आपल्याला एक पिकांची लिस्ट दिलेली आहे, त्या पिकांनाच या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तृणधान्य व कडधान्य पिकांमध्ये भात आहे, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर आणि मक्का. आता कडधान्य पिकांमध्ये यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन आणि नगदी पिकं जर तुम्ही घेणार असाल तर नगदी पिकांमध्ये कापूस आणि खरीप कांद्याचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. P M F I B अर्जाची अंतिम तारीख खरीप हंगाम दोन हजार पंचवीस. आता शेतकऱ्यांनी म्हणजे कर्जदार शेतकरी असेल किंवा बिगर कर्जदार शेतकरी असेल तर त्यांनी अर्ज कशा पद्धतीने भरायचा, तर सहभागाचा अर्ज सादर करावा लागेल त्याला, म्हणजे त्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरावा लागेल. त्याच्यानंतर बँकेमार्फत विम्या हप्त्याची कपात करण्यात येईल. बँक तुमच्याकडून विमा हप्त्याची कपात ही करून घेईल, म्हणजे ऑनलाईन अर्ज सबमिट करणे हे बंधनकारक आहे. आता या योजनेसंबंधीची जी अंतिम तारीख आहे ती आहे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही या योजनेची अंतिम तारीख आहे. आता त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे पीक निहाय विमा संरक्षित रक्कम व शेतकरी हिस्सा आणि तोही प्रति हेक्टर. आता या ठिकाणी आपल्याला तीन कॉलम दिलेले आहेत. पहिल्या कॉलममध्ये पीक आहे, दुसऱ्या कॉलममध्ये विमा संरक्षित रक्कम म्हणजे विमा कंपनी आपल्याला किती रक्कम देणार आहे, आणि त्याच्यानंतरचा जो तिसरा कॉलम आहे तो आहे शेतकरी हिस्सा म्हणजे शेतकऱ्याने किती रक्कम भरायची आहे. आता या योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे सरकारने उपस्थित केलेले आहेत, त्याकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यापैकी पहिला मुद्दा म्हणजे बनावट पीक विमा प्रकरणांवर कठोर कारवाई केली जाईल. अशा प्रकारे लाभ घेणाऱ्याला पाच वर्षांसाठी काळ्या यादीत टाकण्यात येईल आणि त्यासोबत त्याला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि त्यासोबत एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ई पीक पाहणीतील नोंदलेले पीकच अंतिम मानले जाईल. ज्यावेळेस सरकारकडून ई पीक पाहणी करण्यात येईल त्या पाहणीमध्ये जे पीक नोंदण्यात आलेलं आहे तेच पीक अंतिम मानलं जाईल. त्यानंतरचा आपला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे भात, सोयाबीन, कापूस आणि गहू या चार पिकांसाठी. आता या चार पिकांसाठी सरकारने काय सांगितलं आहे की उत्पादन मूल्यांकन करताना पन्नास टक्के पीक कापणी प्रयोग आणि पन्नास टक्के तांत्रिक उत्पादन विचारात घेतले जाईल, म्हणजे या दोघांच्या आधारावर विम्याची रक्कम ठरवण्यात येईल. आता पेरणी क्षेत्रापेक्षा जास्त विमा क्षेत्र आढळल्यास अशा शेतकऱ्यांचे विमा प्रस्ताव रद्द केल्या जातील. म्हणजे तुम्ही पेरणी केलेलं क्षेत्र कमी आहे परंतु त्या कमी क्षेत्रावर तुम्ही जास्त क्षेत्राचा विमा घेणार असाल तर अशा शेतकऱ्यांचे अर्ज रद्द केले जातील. म्हणून तुम्हाला जर विमा घ्यायचा असेल तर तुम्ही जितक्या क्षेत्रावर पेरणी केलेली आहे तितक्याच क्षेत्रावर तुम्हाला विम्यासाठी अप्लाय करायचं आहे. आता सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं आहे सरकारकडनं की वेळेत आपल्या बँक शाखा किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही विमा हप्ता भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पीक विमा योजनेसंदर्भात सरकारकडून अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी पीक विमा योजना आहे, ही जी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, या योजनेमध्ये कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट आहेत जे या योजनेसाठी अर्ज भरताना तुमच्या कामी येतील आणि तुम्हाला कशा पद्धतीने नुकसान भरपाई भेटेल, कोणत्या आधारावर नुकसान भरपाई भेटेल, कोणत्या पिकांवर किती प्रीमियम तुम्हाला भरायचा आहे, सरकारकडून किती प्रीमियम हे विमा कंपन्यांना जाणार आहे याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि ती सुद्धा खूप डिटेलमध्ये. तर मी आशा करतो की तुमच्या मनात या योजनेसंबंधीचे जेही काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळालेलं असेल आणि ही आशा सुद्धा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.